हां सर, काय समस्या आहेत आपल्या शाहू कॉलेजबद्दल? आपण पस्तीस वर्ष सेवा दिली, त्यानंतर तुम्हाला काय फळ मिळालं?
मी बालाजी व्यंकट झाडके, सेवानिवृत्त पीकशास्त्र शिक्षक, राजर्षी शाहू महाविद्यालय येथून जवळपास एकतीस वर्षे सेवा पूर्ण करून निवृत्त झालो. मात्र सेवेदरम्यान मिळणारे सर्व आर्थिक लाभ मला दिले गेले नाहीत. त्यासंबंधी न्यायालयात लढा दिला, न्यायालयाचे निर्णय झाले, माननीय उच्च न्यायालयाचे निर्णय झाले, सहसंचालक यांचे निर्णय झाले, तरी पण ते मला नियमाप्रमाणे देत नाहीत. आणि मी जवळपास निवृत्त होऊन पाच वर्ष झालं आणि निर्णय होऊन सहा वर्षाचा कालावधी लोटला, तरी पण ते देण्यासाठी टाळाटाळ करतात. त्यामुळं मी आणि माझे कुटुंब अत्यंत आर्थिक संकटामधून जात आहोत आणि मानसिकता आम माझी आणि माझ्या कुटुंबाची पूर्ण बिघडली आहे. आणि जर उद्या मी हा शेवटपर्यंत लढा, जोपर्यंत निर्णय लागत नाही, नियमानुसार नियमानुसार निर्णय होत नाही, ते देत नाही, तोपर्यंत मी उपोषण चालू ठेवणार. आणि जर माझं काही झालं दरम्यान, उपोषणादरम्यान, तर शासनानं किंवा जिल्हाधिकारी साहेब यांनी माझ्या अंत्यविधीची सुद्धा व्यवस्था करावी, अशी मी आपणाकडे विनंती करतो.